राम राम शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षभर आपण ज्या बातमीची वाट पाहत होतो की बांगलादेश भारतातून कांदा कधी घेणार, मित्रांनो अतिशय दिलासादायक बातमी आज आलेली आहे. सकाळी सकाळी चांगली बातमी आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना सांगताना मलाही आनंद होत आहे. मित्रांनो, बांगलादेशने आता भारतातून कांदा आयात करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे आणि बांगलादेशमध्ये आजपासूनच भारतातून कांदा जाण्यास सुरुवात ही होणार आहे. मित्रांनो, आता किती कांदा बांगलादेश घेणार आहे, कधीपर्यंत घेणार आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमीच ही आहे. बांगलादेशने कांदा आयातीस परवानगी ही दिलेली आहे, त्यामुळे या निर्णयाचा मोठा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणारच आहे. त्यासह भारतातून जे कांदा निर्यातदार बाहेर कांदा पाठवतात त्यांनाही या निर्णयाचा फायदा हा होणार आहे. मित्रांनो, आजपासून प्रत्येक दिवशी 30 टनाचे 50 IP म्हणजे कांदा आयातीचे परवानगी हे दिले जाणार आहेत आणि ज्या आयातदारांनी यासाठी अर्ज केले होते त्यांनाच IP permit हे बांगलादेशकडून मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका दिवसाला 15,000 क्विंटल कांदा भारतातून बांगलादेशमध्ये निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. या निर्णयाचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. या निर्णयामुळे कांद्याच्या दरवाढीस चालना मिळणार आहे, त्यामुळे कांदा उत्पादकांना फायदा हा होणार आहे. मित्रांनो, कांद्याचे बाजार नियंत्रणात येईपर्यंत बांगलादेश भारतीय कांदा हा घेणार आहे. बांगलादेशामध्ये कांद्याचे दर आत्ता सध्या खूप वाढलेले आहेत आणि त्याचमुळे बांगलादेशने कांदा आयातीची परवानगी ही दिलेली आहे. आणि मित्रांनो, आता बांगलादेशमध्ये नवीन कांद्याचं पीक बऱ्यापैकी येऊन कांद्याचे दर ज्यावेळेस तिथे कमी होण्यास सुरुवात होईल त्यावेळेस बांगलादेश भारतीय कांदा आयात बंद करू शकते, परंतु तोपर्यंत भारतातून कांदा निर्यात होतच राहणार आहे. आता मित्रांनो, याचा फायदा भारतीय कांदा उत्पादकांना हा चांगला होणारच आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी आपला उन्हाळी कांदा विक्री केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचा उन्हाळी कांदा अजून शिल्लक आहे त्यांना या निर्णयामुळे फायदा होणार आहे. तसेच आपले नवीन जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांनाही याचा फायदा हा होणार आहे. कारण मित्रांनो, आजची परिस्थिती आता दिवसेंदिवस अशी होणार आहे की भारतात कांद्याची जी आवक आहे ती आता थोडीशी घटत चाललेली आहे. नवीन कांद्याचं पावसामुळे महाराष्ट्रामध्ये नुकसान झालेलं आहे, आपल्याला माहीत आहे. आणि नवीन कांदा हा जितक्या प्रमाणामध्ये बाजारात यायला पाहिजे नव्हता तितका सध्या येत नाही. त्यामुळे नवीन कांद्याचे दर सध्याही चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला चांगले दर आहेत हे आपण पाहतच आहोत. आणि या निर्णयामुळे आणखीनच त्याला थोडीशी झळाळी ही मिळणार आहे. बाजारामध्ये नवचैतन्य या बातमीमुळे नक्कीच निर्माण होणार आहे. चांगली बातमी आहे मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी नक्कीच आहे. आजपासून भारतामधून बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही मर्यादित स्वरूपामध्ये चालू झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.